नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी कामकाज सुरू होण्यापूर्वी विरोधी पक्षांनी सभागृहाच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, अबू आझमी यांच्याविरुद्ध आमदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी यावेळी विरोधी पक्षांनी केली. येत्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या सर्व पात्र लाभार्थ्यांना 2 महिन्याचे हप्ते दिले जातील, अशी घोषणा राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी केली. फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा मिळून 3000 रुपयांचा हप्ता लाभार्थ्यांना बँक खात्यात जमा होईल, अशी माहिती त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात दिली आहे. वेव्ज शिखर परिषदेत आयोजित केल्या जाणाऱ्या कॉमिक्स क्रिएटर स्पर्धेत सर्जनशीलतेला मोठा वाव आहे, असं स्पर्धेत उपांत्य फेरीतले विजेते निवडण्यासाठी नियुक्त केलेल्या 5 सदस्यीय ज्युरींपैकी एक असलेल्या जजेल होमावजीर यांनी सांगितलं. भारतात कॉमिक्सची बाजारपेठ किंवा वितरण प्रणाली नाही. या स्पर्धेमुळे कलाकारांना आपली कला बाजारपेठेत नेण्याची संधी निर्माण होईल, असं होमावजीर यांनी म्हटलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा सांगितला आहे. आमदार भास्कर जाधव यांची नेमणूक करावी, असं पत्र पक्षानं काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिलं. अर्थसंकल्पापूर्वी भास्कर जाधव यांची विरोधी पक्षनेतेपदी नेमणूक होईल, असा आशा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली. विदर्भ साहित्य संघ आणि वर्णमुद्रा प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या 6 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात कवयित्री आणि लेखिका सना पंडित यांच्या अंतरंग या ललित आणि अभिसारिका या दीर्घकाव्य या दोन पुस्तकांचा प्रकाशन समारंभ आयोजित करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.